नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात शर्यत बकासुर ब्लॉग. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की रंजितसर निंबाळकर यांचा सुंदर बैल हा नक्की कोणाकडे जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या तरी अंकिताताई निंबाळकर यांनी सुंदर बैलाचा ताबा घेण्यास नकार दिल्याचे समजत आहे. नकार का दिलेला आहे याला वेगळे कारण असू शकते आणि हा सुंदर बैल हा संतोष तोडकर यांच्या दावणीला जाण्याची शक्यता आहे. असे का झाले? तर मित्रांनो, सर्वच बैलगाडा प्रेमी, शर्यत प्रेमी तसेच सुंदर, मथुर, बकासूर प्रेमींचे म्हणणे हेच होते की सुंदर हा अंकिता निंबाळकर यांच्या दावणीला म्हणजेच अंकिताताई निंबाळकर, रंजितसर निंबाळकर यांच्या घरी आला पाहिजे अशी सर्वांचीच अपेक्षा होती. परंतु आता तसे दिसत नाही असेच वाटत आहे. मित्रांनो, या सुंदर बैलाविषयक सध्या तरी हीच अपडेट आहे की रंजितसर निंबाळकर यांची जी काही हत्या करण्यात आली आणि त्यामध्ये मुख्य कारण हेच होते की सुंदर बैलाचा व्यवहार हा दोन पार्टनर मिळून करण्यात आलेला होता. तो म्हणजेच काकडे आणि संतोष तोडकर या दोन व्यक्ती मिळून हा व्यवहार रंजितसर निंबाळकर यांच्याबरोबर करण्यात आलेला होता आणि या व्यवहारादरम्यानच रंजितसर निंबाळकर यांची फसवणूक होऊन त्यामध्ये त्यांची हत्या दुर्दैवीपणे करण्यात आली आणि त्यामध्ये हा सुंदर बैल कोर्टाच्या ताब्यात गेला आणि सध्या जरी काकडे याच्या गोठ्यावर जरी हा बैल असला तरी ताबा मात्र पूर्णपणे कोर्टाचा आहे. तर हा बैल अंकिताताई निंबाळकर यांना मिळावा अशी सर्वांची अपेक्षा होती. राहुलभाई पाटील यांनीसुद्धा यामध्ये बरेचसे प्रयत्न केलेले आहेत आणि सध्यासुद्धा चालू आहेत. तर अंकिताताईंनाच हा बैल मिळावा हे सर्वांनाच अपेक्षित होते, परंतु ते तसे होताना आता दिसत नाही, कारण स्वतः अंकिताताई निंबाळकर यांनी सुंदर बैलाचा ताबा घेण्यास नकार दिलेला आहे. त्याला कारण असे सुद्धा सांगण्यात येत आहे की संतोष तोडकर आणि निंबाळकर परिवार यांच्यात बातचीत होऊन हा व्यवहार संतोष तोडकर यांच्याकडे फिरवण्यात आलेला आहे असेच वाटते, कारण संतोष तोडकर यांनी असे सांगितलेले आहे. सध्या जे काही चर्चेमध्ये आहे तेच मी आपणास सांगत आहे की संतोष तोडकर म्हणालेत की जे काही मी पैसे दिलेले आहेत आपणास, म्हणजेच रंजितसर निंबाळकर यांना, ते पैसे मला वापस द्या, नाहीतर जे काही सुंदर बैलाच्या व्यवहारामध्ये जे राहिलेले पैसे आहेत ते मी तुम्हाला देतो आणि सुंदर बैल माझ्याकडे घेतो, असे अंकिताताई निंबाळकर व त्यांचे कुटुंबीय आणि संतोष तोडकर यांच्यामध्ये बातचीत झालेली आहे असे आता दिसून येत आहे. आणि त्यामुळे संतोष तोडकर यांच्या दावणीला हा सुंदर बैल जाण्याची दाट शक्यता सध्या तरी आहे. मित्रांनो, यामध्ये मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलेच होते की अंकिताताई निंबाळकर यांच्या वकिलांनी सुद्धा कोर्टामध्ये अपील जाहीर केलेली होती की सुंदर बैल हा अंकिताताई निंबाळकर यांना मिळावा, परंतु आता संतोष तोडकर यांच्या वकिलाने सुद्धा अपील केलेली आहे की सुंदर बैल हा अंकिताताई निंबाळकर यांना देऊ नये, तो संतोष तोडकर यांना मिळावा. याचा अर्थ असा की संतोष तोडकर आणि अंकिताताई निंबाळकर यांमध्ये आपसांमध्ये बातचीत बऱ्याचशा वेळा झालेली आहे या बैलाविषयक आणि शेवटला त्यांनी निर्णय घेतला असावा. मित्रांनो, आपणास काय वाटते की अंकिताताई निंबाळकर यांनी जो काही सुंदर बैलाचा ताबा घेण्यास नकार दिलेला आहे त्यामध्ये आपले मत काय असू शकते? बऱ्याचशा शर्यत प्रेमींनी, सुंदर प्रेमींनी, मथुर सर्जा प्रेमींनी कमेंट्स केलेले आहेत. त्यामधून मी एक दोन कमेंट्स मी आपणास वाचून दाखवत आहे. एक कमेंट्स अशी केलेली आहे, अंकिताताई आणि विठ्ठल नाना यांना सुंदर द्यायचा असेल तर राहुलभाई पाटील 101 यांच्या दावणीला द्या, सुंदर, मथुर आणि सर्जा, अशी एक कमेंट आलेली आहे. त्यानंतर दुसरी कमेंट अशी आहे, ताई तुम्ही हा निर्णय का घेतला काय माहीत, पण सरांनी मिळवलेले प्रचंड प्रेम तुम्ही अबाधित ठेवा एवढीच माफक अपेक्षा, अशी एक कमेंट केलेली आहे. त्यानंतर दुसरी कमेंट आपणास वाचून दाखवत आहे, राहुल दादा तुम्ही यात लक्ष दिले पाहिजे, तुमच्यामुळे सरांना न्याय मिळेल. त्यानंतर अजून एक कमेंट आहे, सुंदर घेणे सोपे आहे पण त्यासाठी लागणारा खर्च करणे ताईसाठी अवघड आहे, त्यामुळे निर्णय योग्य वाटत आहे, अशी काही कमेंट केलेल्या आहेत शर्यतप्रेमींनी. तर मित्रांनो, आपणास काय वाटते की अंकिताताई निंबाळकर यांनी जो काही सुंदर बैल घेण्यास नकार दिलेला आहे त्यामागे काय कारण असू शकते? मित्रांनो, या सुंदर बैलाविषयक रंजितसर निंबाळकर हे म्हणाले होते, ज्या वेळेला सुंदर बैलाची त्यांनी खरेदी केली त्यावेळेला रंजितसर निंबाळकर हे बोलले होते की मला एक खाणीतला हिरा मिळालेला आहे आणि मला खाणीतून हिरा गवसून दिलेला आहे माझ्या सहकार्यांनी आणि हा सुंदर बैल मी कधीही विकणार नाही, असे सुद्धा उद्गार रंजितसर निंबाळकर यांनी ज्या वेळेला सुंदर बैलाची खरेदी केली त्यावेळेला व्हिडिओमध्ये सांगितले होते. तर मित्रांनो, सुंदर बैल हा अंकिताताई निंबाळकर यांच्याच गोठ्याला यावा असे आपले मत आहे का किंवा नाही, की संतोष तोडकर हे सुंदर बैलाचा चांगल्या प्रकारे सांभाळ करतील असे आपणास वाटते का? आपले काय म्हणणे आहे या बैलाविषयक? अजून पण बाजी पलटू शकते कदाचित. जर अंकिताताई निंबाळकर यांनी सांगितले तर त्यांना बैल हा मिळू शकतो.